नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तीस एप्रिल ते सहा मे स्वामींची पुण्यतिथी. या काळात आपल्याला गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करायचे आहे. तर ही सेवा का करावी, काय खावे, काय खाऊ नये, आपण चप्पल घालू घालू शकतो का, आपल्याला केंद्रात पारायण करायला जमले नाही तर आपण घरातच पारायण करू शकतो का, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. बघा, ज्या मुलां लहान मुले आहेत घरात त्या ताईंना जर केंद्रात जाऊन पारायण करणे जमत नसेल तर तुम्ही तुमच्या घरी पारायण ग्रंथाचे पारायण करू शकता. तर पूजा मांडणी कशी आहे त्याची, आपल्याला आपल्या बेडमध्ये पूजा मांडायची नाही तर आपल्या देवघरात किंवा तुम्ही हॉलमध्ये सुद्धा पारायण करू शकता. ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची, त्यानंतर चौरंग मांडायचा, त्याच्यावर पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचे, त्यावर दत्त महाराजांचा फोटो, दत्त महाराजांचा फोटो नसेल तर स्वामी समर्थांचा फोटो मांडला तरी दत्त महाराजांचा असेल तर उत्तम. त्यानंतर स्वामी समर्थांची मूर्ती मांडून घ्यायची, मूर्तीला अभिषेक घालून घ्यायचा. महाराजांना हिना अत्तर खूप आवडतं, हिना अत्तर लावून घ्यायचं, अष्टगंध लावायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचं. तसेच फोटो असेल तर फोटो स्वच्छ धुवून घ्यायचा, त्याच्यावर अष्टगंध लावायचा आहे, तसेच हिना अत्तरही लावून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीही ठेवू शकता आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर सुपारी ठेवली तरीही चालेल. एक पाण्याचा कलश ठेवायचा आहे. तुम्ही फोटोला, मूर्तीला हार फुले वाहू शकता, धूप दीप ओवाळू शकता. चौरंगाच्या भोवती तुम्ही रांगोळी काढायची आहे. तसेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना त्याच्यात थोडे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा डायरेक्टच असा जमिनीवर खाली ठेवायचा नाही. एक डिश घ्या, त्या डिशमध्ये तांदूळ आणि नंतर न तो दिवा त्याच्यात ठेवा. सात दिवस दिवा शांत झाला नाही पाहिजे, अखंड प्रज्वलित ठेवायचा आहे. आणि जरी चुकून झाला तर काही हरकत नाही, तुम्ही पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही मांडणी करू शकता. तुमच्याकडे घंटी असेल तर घंटीही ठेवू शकता. बघा, जे तुमच्याकडे काय आहे त्या पद्धतीने तुम्ही करा. सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत असं नाही, आणि जे आहे त्याच्यातच तुम्ही मांडून मन लावून तुम्ही करा. मनापासून केलेली सेवा त्यांच्यापर्यंत नक्की पोचते. आता हे एवढं सांगितलं, ते तेवढं सांगितलं, मग हे माझ्याकडं नाही, मग नाही म्हणल्यावर मग करायचंच नाही का? तर काहीच न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. तर ही होती मी अगदी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली की पूजा मांडणी कशी करायची. आता बघा, गुरुचरित्र ग्रंथात जी पोथी आहे त्यात सर्व नियम तुम्हाला सांगितलेले आहेत की कोणता अध्याय कोणत्या दिवशी किती वाचावे, संपूर्ण डिटेलमध्ये त्याच्यात माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते केंद्रातून ग्रंथ आणू शकता आणि तुम्ही घरी पारायण करा. आणि जर तुम्हाला केंद्रात करणं शक्य असेल तर बघा, आता केंद्रात केल्यानंतर सगळी सेवा पटकन तिथं होऊन जाते केंद्रात आणि असे अडचण येत नाही काय. जरी अडचण आली आपल्या गैरहजेरीतसुद्धा ते कोणालाही बसवून ते पारायण ते लोक पूर्ण करून घेतात. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. या वेदरूप ग्रंथात भगवान दत्त महाराज, श्रीपाद श्री वल्लभ महाराज, श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्या अगाध लीला काही लीलांचा समावेश केला आहे. अतिदुःखी व पीडित तसेच विविध बांधांनी, करणी, भानामती यांनी त्रस्त झालेल्यांनी या ग्रंथाचे पारायण केल्यास महाराज त्यांचे दुःख निवारण करतात. या ग्रंथाचे ज्या ठिकाणी पारायण केले जाते त्या जागेचे अत्यंत पवित्र जागेत रूपांतर होऊन प्रत्यक्ष दत्त महाराज तेथे वास करतात. या ग्रंथाचे प्रत्येक कुटुंबात दर महिन्याला एक पारायण किंवा प्रतिवर्षी तीन पारायण केल्यास घरात सुख, शांती, समृद्धी चिरकाल टिकते. बघा, अंतकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. तुमच्या कोणत्याही अडचणी असू द्या, लग्नासंदर्भात, तसेच कोणाला संतान होत नाही, कुणाला पैसे असूनही आपले स्वतःचे घर होत नाही, कुणाला कामात खूप अडचणी येतात, कुणाला नोकरी संदर्भात, कुणाचं प्रमोशन होत नाही, प्रत्येक गोष्टीला शंभर टक्के उपाय हाच की गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण. जर तुम्हाला आता तीस एप्रिल ते सहा मे या काळात जर तुमच्याच्याने शक्य होत नसेल, ठीक आहे, तुम्ही नंतर जरी केलं तरीही चालेल. बघा, केलेली कोणती सेवा कधीच वाया जात नाही, त्याच्यामुळे तुम्ही अगदी मन लावून करा. केलेल्या सेवेचं फळ आहे ना आपल्याला, ज्यावेळेस आपल्या वेळ येईल ना त्यावेळेस स्वामी महाराज स्वतःहून सर्व आपल्या इच्छा पूर्ण करतात. आता खाण्याचं काय नियम आहेत बघा. तुम्ही पहिल्या दिवशी जर चपाती खाल्ली तर तुम्ही सात दिवस फक्त चपातीच खायची आहे, दुसरं धान्य खायचं नाही. आणि जर तुम्ही भाकरी खाल्ली तर भाकरीच खायची आहे. तसेच कांदा, लसूण, अद्रक असं उद्र पदार्थांचा आपल्याला सेवन करायचं नाही. तुम्हाला या काळात मांसाहार अजिबात करायचा नाही, तसेच मद्यपानही करायचं नाही. तुम्हाला पालन करायचे आहे. तसेच तुम्हाला आईच्या किंवा बायकोच्या हातचंच फक्त खायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. जर तुम्ही कुठं बाहेर असताल किंवा शिकण्यासाठी किंवा कामानिमित्त जर तुम्ही बाहेर असताल आणि तुम्हाला गुरुचरित्राचं ग्रंथाचे पारायण करायचे तर तुम्ही पैसे देऊनही तुम्ही खाऊ शकता. म्हणजे आपण मेस लावतो, मग आपण ते फुकट खातोय का नाही, तर आपण ते मेसचे पैसे देतो, तर तसं चालेल. किंवा पण त्याचे आपण पैसे देतो, म्हणजे फुकट खात नाही, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही. तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकता. तसेच संध्याकाळी तुम्ही झोपताना विष्णू सहस्त्रनामही म्हणायचं आहे. दिवसभरात आपल्या हातून काही चुका होतात ना, मग ते चुकाचं निवारण करण्यासाठी तुम्हाला संध्याकाळी झोपताना विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. बघा, या सात दिवसाच्या काळात, पारायण काळात दत्त महाराज स्वतः आपल्याला दर्शन देतात. वाचन करताना तुम्ही मध्यंतरी पाणी पिला तरीही चालेल. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे आपल्याला खूप तहान लागत असते आणि पाणी हे आपल्या शरीराला गरजेचे आहे, त्याच्यामुळे तुम्ही पाणी पिला तरीही चालेल. चामड्याच्या वस्तू फक्त तुम्ही वापरू नका, म्हणजे चप्पल झाली चामड्याची किंवा पाकिट अशा वस्तू तुम्ही वापरू नका. पारायण काळात तुम्ही तुमच्या मनावर कंट्रोल ठेवा, म्हणजे चिडचिड, राग, द्वेष असं काही करू नका, मन शांत ठेवा. तुम्ही बाहेरून आल्यानंतरनं गोमूत्र शिंपडा, स्वतःवर घ्या, तसेच आपल्या घरात शिंपडत जा. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण जर आपल्या घरात चालू असेल तर बघा, आपल्या घरात भांडणे, चिडचिड होण्याची शक्यता जास्त असते, कारण जी निगेटिव्ह शक्ती असते ती आपल्याला ही पारायण पूर्ण करून देत नाही. आपल्या मतावर ठाम राहायचं आणि नामस्मरण करत राहायचं आणि आपली आप पूर्ण करत राहायचे. पारायण तुम्ही ज्यावेळी चालू करणार आहात त्या दिवशी स्वामींना तुम्ही सांगा की महाराज, मी हे पारायण करत आहे, तुम्ही माझ्याकडून ते पूर्ण करून घ्या, अगदी निर्विघ्नपणे, म्हणजे कोणतीच अडचण येऊन देऊ नका. तुम्ही जर आधी महाराजांना तसा संकल्प केला तर आपले पारायण महाराज स्वतः पूर्ण करून घेतात आणि ते सात दिवस कसे जातात ते आपल्याला कळत नाही. पारायणाच्या काळात जर आपण घरी पारायण जर केले तर त्याचे उद्यापन करताना करताना तुम्हाला नामस्मरण करतच स्वयंपाक करायचा आहे. तुमच्या तर त्याला रिकाम्या हाताने पाठवू नका, त्याला थोडं का होईना त्यातील द्या. तसेच पारायणाच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला गणपतींची आरती, स्वामी महाराजांची आरती, कुलदेवीची आरती, दत्त महाराजांची आरती या आरत्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाच किंवा सात मुलांना जेवू घालू शकता किंवा एखादं जोडपंसुद्धा जेवू घालू शकता. खूप सोप्या पद्धतीने हे पारायण करायचं आहे आणि त्याचं उद्यापनही तसंच करायचं आहे. जर तुम्हाला पूजा मांडणी शक्य नसेल तर तुम्ही फक्त तुमच्या देवघरात बसून जरी तो ग्रंथ वाचला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. फक्त तुमचं मन, मनाची तयारी ठेवा आणि हे पारायण तुम्ही पूर्ण करा. बघा, तुमच्या प्रत्येक संकटावर, प्रत्येक अडचणीवर हा एकच रामबाण उपाय आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे पारायण नक्की करा. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.